उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना महापूर, अनेक महामार्ग बंद झाल्यानं वाहतूक ठप्प, रस्तेही खचले. नांदेडचे 10 पर्यटक अडकले. सुखरूप ठिकाणी पोहोचवण्यासाठी 25 किलोमीटरचा केला पायी प्रवास. 10 पैकी 3 प्रवासी एका ठिकाणी तर 7 प्रवासी दुसऱ्या ठिकाणी. नांदेडच्या बिलोली येथील सचिन पत्तेवार यांनी केला व्हिडिओ. केंद्र व राज्य सरकारने लवकरात लवकर मदत देण्याची मागणी. उत्तराखंडमध्ये सध्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना महापूर आलाय. यामुळे महामार्ग बंद झाले असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. याच पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील 10 पर्यटक अडकलेत. यातील 3 पर्यटक एका ठिकाणी तर 7 पर्यटक दुसऱ्या ठिकाणी अडकलेत. सुरक्षित स्थळी पोहोचण्यासाठी त्यांनी सुमारे 25 किलोमीटरचा पायी प्रवास केल्याची माहिती आहे. नांदेडच्या बिलोली येथील सचिन पत्तेवार यांनी एक व्हिडिओ शेअर करत केंद्र आणि राज्य सरकारनं लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी केली आहे. आता हे सदरील प्रवासी उत्तरकाशी येथील हनुमान चेठी इथं आहेत.
नमस्कार, मी सचिन पत्तेवार, नांदेडहून आलेले आम्ही काही जण घटनास्थळाजवळ आहोत. जिथे तुफान पाऊस सुरू असून सगळ्याच नद्यांना पूर आला आहे. त्यामुळे अनेक रस्ते बंद पडले आहेत. आमच्या ग्रुपमधले 7 जण इतर ठिकाणी अडकलेले आहेत आणि आम्ही तिघे दुसऱ्या लोकेशनवर आहोत. तर कृपया कोणी यायचा विचार करत असेल तर सध्या येणे टाळावे, हेच आमचं सांगणं आहे. धन्यवाद.